जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीच्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका महत्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे तुम्ही आतुरतेने वाट बघतायत ते पोलीस भरतीचं अपडेट विषयी. महत्वाची अपडेट आलेले आहेत. मग अपडेट कोणते आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. सोबत मुंबई पोलीस भरतीला ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी हा महत्वाचा आहे. सोबतच आपण इतर जिल्ह्यांमध्ये जे काही मैदानी चाचणीचं ग्राउंड आहे ते कुठपर्यंत आलेलं आहे आणि कधी सुरू होईल याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि मित्रांनो, अशाच महत्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करतायत आणि तुम्हाला सर्वात इम्पॉर्टंट एक एक खबर तुम्हाला पोलीस भरतीविषयी माहिती पाहिजे. आता आपण जाणून घेणार आहोत मुंबई पोलीस विषयी. तर बघा, मुंबई पोलीस मध्ये जे काही जागा सध्याच्या कंडिशनला दिलेल्या आहेत आणि जवळपास आपण जर फॉर्मची संख्या बघितली तर दोन लाख शहात्तर हजारच्या पुढे फॉर्म मुंबई पोलीसला आलेले आहेत. ऍक्च्युली हे फॉर्म दरवर्षापेक्षा यावर्षी कमी झालेले आहेत. दरवर्षी तीन लाख पाच लाख फॉर्म असतात, पण यावर्षी फॉर्मची संख्या कमी आहे. ऑब्व्हियसली याचा मेरिट वरती नक्कीच परिणाम होणार आहे. सोबत मुंबईवाल्यांसाठी आणखी एक खुशखबर म्हणजे जागा वाढणार आहेत. ओके, जागा वाढणार आहेत. आता किती जागा वाढणार आहेत? जवळपास पंधराशे पन्नास जागा वाढणार आहेत. पण बघा, जागा वाढणार आहेत अशी तर आपल्याला न्यूज मिळालेली आहे, पण याच्यामध्ये कधी पण काही बदल होऊ शकतो. शेवटी मी तुम्हाला याच्या अगोदर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले, अंतिम निर्णय हा गव्हर्नमेंटचा असतो, तुमचा किंवा माझा नाहीये. हा अंतिम निर्णय गव्हर्नमेंटचा आहे, पण शक्यता आहे की जागा वाढणार आहेत, त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. आता दुसरा महत्वाचा विषयावरती चर्चा करूया. मैदानी चाचणीची आतुरतेने वाट बघतायत, मैदानी चाचणी कधी सुरू होईल? बघा, संपूर्ण महाराष्ट्रामधून फॉर्म भरून झालेले आहेत. आता विद्यार्थी वाट बघतायत मैदानी चाचणी, कारण तयारी ऑलमोस्ट सर्वांची झालेली असेल. जे विद्यार्थी एक वर्षापासून दोन वर्षापासून तयारी करतायत त्यांची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. आता ते वाट बघतायत म्हणजे मैदानी चाचणी कधीपासून सुरू होईल. बघा, माझ्या याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, बहुतांश जिल्ह्यांमध्ये मैदानी चाचणीविषयी अपडेट्स आलेले आहेत. उदाहरणार्थ आपण मीरा भाईंदरचं जर घेतलं तर मीरा भाईंदरमध्ये ग्राउंडसाठी किंवा ग्राउंड तयार करण्यासाठी आवश्यक मनुष्यबळ मागवलेलं आहे. सोबत ग्राउंडची तयारी घ्यायची आहे, ग्राउंड घ्यायचं आहे, त्या अनुषंगाने मनुष्यबळांची लिस्ट म्हणजे मनुष्यबळांचा परिपत्रक सुद्धा आलेला आहे की आता जी काही पोलीस भरती आहे, जी काही करंट पोलीस भरती चालू आहे दोन हजार चोवीस पंचवीस ची, यासाठी मैदानी चाचणीमध्ये आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं नाशिकच्या पेपरामध्ये सुद्धा मैदानी चाचणी म्हणजे मठा या पेपरामध्ये सुद्धा मैदानी चाचणीविषयी माहिती आलेली आहे की एकंदरीत मैदानी चाचणी कधी सुरू होऊ शकते. तर बघा, मैदानी चाचणी जी आहे ती फेब्रुवारीच्या पंधरा तारखेपासून तारखेपासून सुरू होईल. ठीक आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू होईल, असं नाही की एकाच जिल्ह्यामध्ये चालू होईल. पण यामध्ये जे ज्या ठिकाणी जागा कमी आहेत, ज्या ठिकाणी जागा कमी आहेत, फॉर्म कमी आलेले आहेत, ठीक आहे, फॉर्म कमी आलेले आहेत, अशा ठिकाणी मैदानी चाचणी पटकन उरकून जाईल. पटकन म्हणजे किती दिवस लागतील सर? बघा, डिपेंड करतं एकंदरीत मुलं किती आहेत आणि दिवसाला ते मुलं किती काढतायत ग्राउंडवर. एक हजार मुलं जर एका दिवसात काढत असतील किंवा तीन हजार मुलं एका दिवसात काढत असतील तर त्यांच्यावरती डिपेंड आहे. मुंबईला तीन हजार, पाच हजार, दहा दहा हजार सुद्धा मुलं एका दिवसात काढलेले आहेत, रेकॉर्ड आहे मुंबईचा. पण इतर जिल्ह्यांमध्ये कमी जागा असतात, कमी फॉर्म असतात, कमी विद्यार्थी घेतात प्रत्येक दिवशी. जरी याच्याप्रमाणे कमीत कमी जर जागा घेतल्या तर तीन ते चार दिवसांमध्ये ज्या ठिकाणी फॉर्म कमी आले त्यांचं ग्राउंड होऊन जाईल. आणि ज्या ठिकाणी जास्त फॉर्म आलेत, दहा हजार प्लस फॉर्म आलेत, त्यांचं एकतर आठ ते दहा दिवस जास्तीत जास्त ग्राउंड चालतं. दहा हजार प्लस वीस हजार आले तर वीस दिवस पकडा, हजार मुलं प्रत्येक दिवशी जरी पकडले आपण त्या अनुषंगाने ग्राउंडची डेट असणार. आता याच्यामध्ये आणखी मुलांना असाही प्रश्न पडलेले, सर आम्ही फॉर्म अगोदर भरलेला आहे मग आमचं ग्राउंड अगोदर होईल का, किंवा आम्ही फॉर्म लेट भरलेला आहे तर आमचं ग्राउंड अगोदर होईल का किंवा लेट होईल का? तर ऍक्च्युली तुम्ही फॉर्म कधी भरलेला आहेत याच्यावरती बिलकुल डिपेंड नाहीये. सगळा निर्णय हा गव्हर्नमेंट घेत असतात. विद्यार्थ्यांना वाटलं अरे मी लेट फॉर्म भरला म्हणजे माझा ग्राउंड लेट होईल, ऍक्च्युली असं काही नसतं. ते एकतर नाव आडनावावरून पहिले घेणार किंवा कास्टनुसार घेणार किंवा लिस्टनुसार घेणार, त्यांच्यावरती डिपेंड आहे. सगळा खेळ त्यांच्यावरती आहे, त्यांच्यावरती डिपेंड आहे की कोणाला कधी बोलवायचं. मुंबईला एक वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस ची ज्यावेळेस पोलीस भरती होती त्यावेळेस असंच झालेलं, ज्या विद्यार्थ्यांनी लेट फॉर्म भरलं होतं त्यांनाच लवकर बोलवलं होतं आणि ज्या विद्यार्थ्यांनी लवकर फॉर्म भरलं होतं त्यांनाच ग्राउंडसाठी लेट बोलवलं होतं, असं सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे कधी ग्राउंडला बोलवतील काहीच भरोसा नाही. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला मी सांगेल, तुम्ही वर्ष दोन वर्षापासून प्रॅक्टिस करतायत, डेमो परीक्षा देतायत, तुम्हाला उत्तम मार्क मिळतायत. सेम कंडिशन पोलीस भरतीला तुम्हाला यूज करायचंय, सेम पद्धती पोलीस भरतीला यूज करायचंय आणि त्या ठिकाणी सुद्धा ग्राउंड उद्या असू दे किंवा दोन महिन्यानंतर असू दे, माझा टार्गेट जो आहे म्हणजे तुमचा टार्गेट जो आहे पंचेचाळीस प्लस, याच्यावरती तुम्हाला फोकस करायचंय, काम करायचंय की माझा ग्राउंड पंचेचाळीस प्लस कसा बसेल. काय होतं, सिच्युएशन असतं, काही ठिकाणी काय होतं सोळाशे मीटर अगोदर घेतात आणि नंतर गोळा गोळा वगैरे घेतात, त्याच्यामुळे ग्राउंडवरती परिणाम होतो. काही ठिकाणी काय होतं शंभर मीटर अगोदर घेतात, नंतर सोळाशे घेतात आणि मग गोळा घेतात. काही ठिकाणी काय आहे, गोळा अगोदर घेऊन टाकतात आणि बाकीचे इव्हेंट नंतर घेतात, मग शंभर घेतात आणि लास्टला सोळाशे मीटर घेतात. हे डिपेंड करतं त्या त्या जिल्ह्याच्या याच्यावरती, जो परीक्षेचं नियोजन करणार आहे त्या एसपी वरती डिपेंड करते की अगोदर नेमकं कोणता इव्हेंट घ्यायचं, हे तुम्ही आम्ही काहीच ठरवू शकत नाही. डिटेल प्रमाणे काम चालतात, प्रॉपरली काम चालतो आणि शक्यतो कोणावरतीही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाते. त्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरेज वगैरे सर्व काही रेडी आहेत आणि जवळपास ऑलमोस्ट सर्व जिल्ह्यांमध्ये ग्राउंडची तयारी सुरू झालेली आहे. आता डिसेंबर जवळपास अर्धा संपत आला, अजून ग्राउंडचा बद्दल काय आलेलं नाहीये, पण जानेवारी एंडिंगला किंवा फेब्रुवारी स्टार्टिंगला ग्राउंड सुरू होऊ शकतो. शक्यतो ग्राउंड जे आहे, आता जी काही माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार पंधरा तारखेच्या फेब्रुवारी महिन्याच्या पंधरा तारखेपासून ग्राउंडला सुरू होईल आणि त्याच्यानंतर एक महिना किंवा दोन महिन्यांमध्ये तुमची लेखी परीक्षा सुद्धा राहणार आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्वजण तयारीत राहा आणि पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा मी सांगेल ऑल the best आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल अशी माझी खात्री आहे. आणि तुम्हाला सुद्धा स्वतःला कॉन्फिडन्स ठेवायचा आहे की यावर्षी काही करून मी पोलीस होणार. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या याच्यावरती पाहिजे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.